संतोष देशमुख यांची हत्या होऊन आज तेवीसवा दिवस उजाडलेला आहे. खरं तर या तेवीस दिवसामध्ये महाराष्ट्रात अनेक घटना घडल्या. अनेक राजकीय पक्षांनी, त्यांच्या नेत्यांनी आणि वेगवेगळ्या पदाधिकाऱ्यांनी, संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी मस्साजोग इथं पीडित कुटुंबियांना भेट देऊन त्यांचं सांत्वन केलं आणि या घटनेतील मुख्य आरोपी पकडावेत यासाठी मागणी केली आहे. मात्र तेवीसव्या दिवशीही मुख्य आरोपी अद्याप पोलिसांच्या अटकेपासून दूर आहेत. यासाठी आपण बघू शकतो या ठिकाणी केज तहसील कार्यालयासमोर आज धनंजय चौधरी, जे की सोरतापवाडी, तालुका हवेली, जिल्हा पुणे येथील रहिवासी आहेत, शेतकरी कामगार पक्षाचे ते कार्यकर्ते आहेत आणि शेतकरी संघटनेचे कार्यकर्ते आहेत आणि आज ते या ठिकाणी या घटनेतील मुख्य आरोपी पकडले जावेत, त्याचबरोबर जे प्रमुख सहभागी आरोपी आहेत त्यांच्यावर तीनशे दोन हत्ये कलमान्वये गुन्हे दाखल करावेत या मागणीसाठी ते या ठिकाणी आहेत. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊयात की त्यांचं नेमकं काय म्हणणं आहे. काय सांगाल, तुम्ही खूप दुरून म्हणजे पुण्याहून आलात, हवेली मला सोरतापवाडी हे तुमचं गाव आहे, शेतकरी संघटनेचे कार्यकर्ते, म्हणजे इतक्या दुरून या ठिकाणी काय मागणी?
बावीस तेवीस दिवस दिवसापूर्वी विद्यमान सरपंच मस्साजोगचे संतोष देशमुख साहेब यांची अतिशय निर्घृण अशी हत्या झाली. भारत देशामध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणात निर्घृण हत्या व्हायची ही पहिलीच घटना आहे. ह्या हत्येमागला मास्टर माइंड वाल्मिक कराड आत्ता कळते की हे सरेंडर झालेत, स्वतःहून पोलिसांना ते हजर झालेले आहेत, परंतु त्यांच्यावरती तीनशे दोन खुनाचा गुन्हा नोंदून त्याच्या खाली त्यांना अटक करणं हे गरजेचं आहे. आणि बाकीचे जे काही आरोपी अजून फरार आहेत तेही अजून अटक झालेले नाहीत, त्यांनाही अटक करण्यात यावी. ह्याच्यासाठी मी केज तालुक्यामध्ये तहसील कचेरी पोलीस चौकीसमोर आमरण उपोषणाला बसलेलो आहे. जोपर्यंत तीनशे दोन खुनाचा गुन्हा वाल्मिक कराड यांच्यावरती नोंदवला जात नाही तोपर्यंत मी आमरण उपोषण हे सोडणार नाही.
तुम्ही पुण्यावरून म्हणजे पुण्याचे रहिवासी, मग केजमध्ये उपोषण?
केजमध्ये येण्याचं कारण म्हणजे मी दहा बारा दिवसापूर्वी एस पींना उपोषणाचं लेटर दिलं, कलेक्टरांना दिलं, डी वाय एस पींना केजच्या दिलं, पोलीस चौकीला दिलं, तहसीलदारांना दिलं, तरी बी कुठली कारवाई झाली नाही. आणि वाल्मिक कराडनी या बीड जिल्ह्यामध्ये फार मोठ्या प्रमाणात दोन नंबर धंदेही चालू आहेत. दोन ते अडीच हजार कोटीची बेकायदेशीर प्रॉपर्टी त्यांनी बेनामी जमावलेली आहे. ह्याच्या मागं धनंजय मुंडेचा वरद हस्त आहे. धनंजय मुंडेचा सुद्धा राजीनामा हा झाला पाहिजे. मी अजित पवारांना सांगू इच्छितो, तुम्ही धनंजय मुंडेचा ताबडतोब राजीनामा घ्या. त्याचा राजीनामा झाल्याशिवाय निपक्षपातीपणाने ही चौकशी होणार नाही.
विचारायचं काय?